बंजारा आणि वंजारी एकच आहेत असं विधान केलं ते धनंजय मुंडेंनी. झालं असं की एस टी प्रवर्गातून आरक्षण मिळावं म्हणून बीड येथे बंजारा समाजानं मोर्चा काढला. या मोर्चात बोलत असताना धनंजय मुंडेंनी बंजारा आणि वंजारी एकच असं विधान केलं. यावर सभेतल्याच बंजारा तरुणांनी गोंधळ घालायला सुरुवात केली. बंजारा आणि वंजारा एक नाहीत, याआधी तुम्ही आमच्या ताटातले अडीच टक्के आरक्षण घेतलं, बंजारा वंजारा एक असल्याचं विधान मागे घ्या असं म्हणून धनंजय मुंडेंवर टीका करण्यात आली. आता बंजारा आणि वंजारा एकच आहेत असं म्हटलं तर इतकं काय असा प्रश्न पडू शकतो. पण मुद्दा आहे आरक्षणाचा. बंजारा समाजाचा समावेश एस टी प्रवर्गात झालास तर बंजारा वंजारा एकच आहेत असं दाखवून मागोमाग बंजारा समाज देखील एस टी प्रवर्गात येऊ शकतो. यापूर्वी वंजारी समाजानं अशाच प्रकारे आरक्षणाचा लाभ घेतल्याचा आरोप बंजारा नेत्यांकडून होत असतो. असो, तर आजच्या या व्हिडिओतून बंजारा आणि वंजारा एकच जात आहे की वेगवेगळ्या जाती आहेत, या दोन्ही जातींचा नेमका इतिहास काय, या दोन्ही जाती एक असल्याचे नेमके काय दावे केले जातात ते आपण पाहणार आहोत. बंजारा समाजापासून तर गोर बंजारा किंवा लमाण म्हणून ओळखला जाणारा हा समाज देशभरात विखुरलेला. तांड्यानं फिरून आपला उदरनिर्वाह करणाऱ्या ह्या बंजारी समाजाचा सिंधू संस्कृतीपर्यंत इतिहास जोडला जातो. एकेकाळी ही व्यापारी जात होती. बैलांच्या पाठीवर मीठ लादून हजारो किलोमीटर प्रवास करत ते मिठाचा व्यापार करायचे. लवणाचा व्यापार करणारे म्हणून त्यांना लमा असं म्हटलं जातं. हजारो वर्षांपूर्वी बंजारा फक्त व्यापार करत नव्हते, तर वेगवेगळ्या लढाईमध्ये गुंतलेल्या सैन्याला रसद पोचवण्याचंही काम करत होते. ते युद्धप्रसंगी तटस्थ असत. दोन्ही बाजूच्या सैन्याला धान्य पुरवण्याचं काम ते निष्ठेनं करत. डोक्यावर लावलेल्या लिंबाच्या डहाळीवरून ओळखत असे की सैन्याला रसद पुरवणारे लमाणे आले आहेत. त्यांना कोणताही सैनिक इजा करत नसे. मुघलांच्या काळात राजस्थानमधून बंजारा महाराष्ट्रात आले. इथे मराठा साम्राज्याच्या सैन्याला देखील त्यांनी रसद पुरवण्याचं काम केलं. फक्त महाराष्ट्रातच नाही तर देशभरात बंजारा तांड्याच्या भागातून फिरायचा, तेथे रस्ता तयार व्हायचा. त्यांनी शेकडो तळी विहिरी बांधल्या, धर्मशाळा उभारल्या, किल्ले बांधले. एकेकाळी अतिशय श्रीमंत असणारा बंजारा समाज इंग्रजांच्या काळात रेल्वे आल्यामुळे व्यापार बंद पडला आणि देशोधडीला लागला. जंगलात लाकूडफटा गोळा करणे व इतर कामे करून गुजराण करू लागला. पण कंपनी सरकारनं त्यांचं नाव गुन्हेगारी जमातीमध्ये राखलं. जंगल कायद्यामुळे गोवन, चारोळी, मोळ्या विकण्यावर देखील बंदी घातली. पोटापाण्याचा हा उद्योग देखील हिरावून घेण्यात आला. या कारणामुळे तत्कालीन बंजारा समाजातील तरुण गुन्हेगारीकडे वळला. इंग्रजांच्या अन्यायाविरोधात भागोजी नाईक यांच्यासारखे स्वातंत्र्य योद्धे निर्माण झाले. बंजारा समाजाला संघटित करून ब्रिटिशांच्या विरुद्ध उठाव करण्याचा प्रयत्न त्यांनी केला. मात्र त्यांना देखील चिरडून टाकण्यात आलं. महाराष्ट्रात मुख्यतः विदर्भ आणि मराठवाडा खानदेश भागात लमाणी तांडे कायमचे बसले. काही तांडे शेती व्यवसाय करू लागले. स्त्रिया पुरुष बांधकामाच्या कामावर मजुरी करू लागल्या, विहिरी फोडू लागल्या. अलीकडच्या काळात ऊसतोड कामगार म्हणून देखील बंजारा समाज काम करताना दिसतो. बंजारा समाजाची ओळख म्हणजे हडप्पा काळापासून चालत आलेली विशिष्ट आभूषणं, अलंकार आणि रंगीबिरंगी वस्त्रे. मागच्या पिढीच्या बंजारा स्त्रिया आजही या लमाणी वेशात दिसतात. त्यांचा संवाद देखील गोर भाषेमध्ये चालतो.
चव्हाण, राठोड, राणावत, परमार हे राजपुतांशी नाते सांगणारे आडनावं ही देखील बंजारांची ओळख. विदर्भ मराठवाड्याच्या सीमांवर हे तांडे पाहावयास मिळतात. सेवालाल महाराजांचा भक्त असणारा बंजारा समाज त्यांच्या हजारो वर्षांच्या परंपरा, नृत्य, गाणी, संस्कृती जपण्याचा प्रयत्न आजही करत असतो. एकोणीसशे बावन्न साली स्वर्गीय वसंतराव नाईक यांच्यामुळे या जातीवरील गुन्हेगारीचा शिक्का पुसला गेला. आरक्षणाचे लाभ मिळाले. शेतमजुरी मागे पडून हा समाज प्रगतिशील शेती करू लागला. असा बंजारा समाजाचा इतिहास. पण वंजारी समाजाचा नेमका इतिहास काय असेल? तर वंजारी समाज बंजारा असल्याचं सांगण्याचं कारण इतिहासातलं साधर्म्य. वंजारी समाजाचा इतिहास थोड्याफार प्रमाणात बंजारा समाजाप्रमाणेच आहे असं सांगितलं जातं. ही देखील व्यापारी जमात देशभर बैलांच्या पाठीवर माल वाहतूक करून भटकंती केली जायची. फक्त व्यापारीच नाही तर ही लढाऊ जमात मानली जायची. राजस्थानमध्ये असं मानलं जातं की वंजारी हे रेणुका माता आणि जमदग्नी ऋषींचे वंशज आहेत. राणा प्रताप यांच्या दरबारात श्री भल्लसिंह वंजारी आणि श्री पत्तेसिंह वंजारी हे प्रधान सेनापती होते. त्यांना कडवे योद्धे मानले जायचे. इतिहास संशोधक संजय सोनवणे यांनी आपल्या लेखात सांगितल्यानुसार अनेक वंजारी स्वतःला राजपूत कुळातील राणा प्रतापाचे वंशज समजतात. राजस्थानातून औरंगजेबाच्या वेळी ते मुसलमानांबरोबर दक्षिणेस आले असावेत असंही मानलं जातं, पण ते ऐतिहासिक वास्तव नाही. त्यांच्यात अनेक उपजमातींचे लोक आहेत. वंजारी समाजातर्फे छत्रपती शिवाजी महाराजांच्या अंगरक्षकांमध्ये वंजारी तरुणांचा समावेश होता असा दावा केला जातो. इंग्रजांच्या काळात या समाजावरही गुन्हेगारीचा शिक्का पडला. नाईलाजानं या लोकांना शेतमजुरीकडे वळावं लागलं. धर्माजी मुंडेसारख्या स्वातंत्र्य सैनिकाच्या नेतृत्वाखाली वंजारी समाजाच्या लढाऊ युवकांनी ब्रिटिशांविरुद्ध युद्ध देखील केलं. स्वातंत्र्यानंतर गुन्हेगारीचा शिक्का हटून या समाजाला आरक्षण मिळालं. बीड, परभणी, पाथर्डीच्या भागात मोठ्या प्रमाणात बहुसंख्यानं वंजारी समाज राहतो. काही प्रमाणात शेतजमीन देखील असून दुष्काळी परिस्थितीमुळे कित्येक पिढ्या पश्चिम महाराष्ट्रात जाऊन ऊसतोडीवर आपला उदरनिर्वाह करत होत्या. गोपीनाथ मुंडे यांच्या काळात वंजारी समाजाचा राजकीय प्रभाव वाढला आणि या परिस्थितीत फरक पडत गेला. आज आपल्या कर्तृत्वाचा आणि मेहनतीच्या जोरावर वंजारी समाजानं प्रगती साधलेली पाहायला मिळते. आता इतिहास एकसारखा वाटत असला तरी एक नाही, पण याच एकसारख्या इतिहासाचा संदर्भ देऊन दोन्ही जाती एकच आहेत असा दावा केला जातो. हा वाद पूर्वापार चालत आलेला आहे, पण नामसाधर्मी असलं तरी दोन्ही जाती वेगवेगळ्या आहेत असं मानलं जातं. दोन्ही समाजाची भाषा, संस्कृती वेगवेगळी आहेत. दोन्ही समाजातील आडनावं देखील वेगवेगळी आहेत. वंजारी समाज भगवान बाबांचा अनुयायी असला तरी बंजारा समाज संत सेवालाल महाराजांची भक्ती करतो. दोन्ही समाजातील रीतिरिवाज, मंदिरं, परंपरा वेगवेगळ्या आहेत. दोन्ही जमातीमध्ये रोटीबेटीचा व्यवहार होताना दिसत नाही. अनेक अर्थांनी वेगळे असले तरीही काही अभ्यासक सामाजिकदृष्ट्या दोन्ही जमातींचा उगम एकच असण्याची शक्यता आहे असं सांगतात.